एक तगडी कुस्ती लागत आहे, 3000 रुपये इनामाची. हनुमान परभणी, दशरथ परभणी. परभणीमध्ये पाच तालमी आहेत, पाच आखाडे आहेत. प्रेक्षकाला वाटू नये की दोन्ही परभणीचे म्हणजे कसं. परभणीमध्ये राजे संभाजी तालीम अण्णासाहेब डिगोळे वस्तादची, राजे मल्हारराव व्यायामशाळा मारुती मामा बनसोडेची, सिंह गर्जना तालीम गोकुळ भाऊ लोखंडेची, अलिबाग तालीम जुनेद वस्तादची आणि जगदंबा तालीम अमोल भाऊ कदमची. परभणीत पाच तालीमी येतात. दशरथ परभणी आला का दशरथ? हनुमान सोनटक्के आला का पिंपळगाव? एक तगडी कुस्ती लागणार आहे, तगडी. दशरथ आला का दशरथ? चला दशरथ, आपला जोडीदार हनुमान आलेला आहे.
टाइम द्या, टाइम द्या.
अनिकेत हिंगोली, अनिकेत हिंगोली, केशव बरबडी, अनिकेत हिंगोली, केशव बरबडी.
ते तिकडे.
अशोक बरबडी, गोविंद सोंडखोर, चला लवकर. 2000 रुपये इनामाचे पैलवान. ज्ञानेश्वर खोरस, तुकाराम सुहागन, चला.
कट्टना कोणी कोणाला कट्टना.
अनिकेत हिंगोली चाललेला आहे. केशव आला का बरबडी? केशव बरबडी आला का केशव? हनुमान. हनुमान. केशव बरबडी चला. शाबास.
सोडा ती, सोडा ती, हात नाही दुखत आहे का?
चला, हनुमान सोनटक्के. हनुमान सोबत कोण आहे बघा, जोडीदार आलाच नाही, कुस्ती घ्या. हा, ते हनुमान सोबत नाव सांगा काय. चला, दशरथ परभणी ही कुस्ती लावून घ्या. तगडी कुस्ती लागत आहे. दोन्ही पैलवानचे परिचय द्या. दशरथ.